खासदार rajkumar dhut यांनी वेरूळ गावाची पाहणी करून येथील विकास कामांचा आढावा घेतला. यावेळी बंधाऱ्यांच्या दुरुस्तीसाठी बावीस लाख रुपये देण्याची घोषणा त्यांनी केली. खासदार rajkumar dhut यांनी संसद आदर्श योजनेअंतर्गत गाव दत्तक घेण्यासाठी जिल्ह्यातील वेरूळची निवड केली आहे. rajkumar dhut यांनी वेरूळमध्ये विविध विकास कामांना प्रारंभ केला असून धूत यांच्या देखरेखीखाली ही सर्व विकास कामे करण्यात येणार आहे. याच पार्श्वभूमीवर त्यांनी रविवारी वेरूळ गावाला भेट दिली. यावेळी त्यांनी पावसाच्या पाण्यामध्ये वाहून गेलेल्या दशक्रिया घाटावरील बंधाऱ्याची पाहणी केली. बावीस लाख रुपये देणार असल्याची घोषणा केली. वेरूळ गावात आले असता त्यांनी श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर शांतिगिरी महाराज यांच्याशी गावाच्या विकासासंदर्भात संवाद साधला. यावेळी शांतिगिरी महाराज यांनी वेरूळ लेणी ते दशक्रिया विधी घाटापर्यंत येळगंगा नदीचा दुतर्फा घाट बांधण्याची गरज असल्याचं सांगितलं. घृष्णेश्वर मंदिर परिसरात घेण्यात आलेल्या बैठकीत rajkumar dhut यांनी गावात आतापर्यंत करण्यात आलेल्या विकास कामांचा आढावा घेतला. तसेच गावात यानंतर करण्यात येणाऱ्या कामासंदर्भात ग्रामस्थांशी चर्चा केली. याप्रसंगी गटविकास अधिकारी आर एस लाहोटी, ग्रामसेवक बी आर म्हस्के, सरपंच साहेबराव पांडव, तलाठी लक्ष्मण जाधव यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
Twenty-nine seconds.